तर पहा, आम्ही दवाखान्यात गेल्यानंतर बबलूचा वाढदिवस होता 19/10. तर आता त्याचा वाढदिवस त्यांनी फक्त ओवाळूनच साजरा केला, कारण आम्ही पण घरी नव्हतो. आईने आणि निकू दिदीने त्याचा वाढदिवस साजरा केला. आपल्या बाळाचा जन्म झाला 17 तारखेला आणि त्यानंतर 19 तारखेला लगेचच बाळाच्या मामाचा वाढदिवस होता.
आता काय लागणार त्याचं मग?
आम्हाला वाटत होतं त्याचा वाढदिवस आणि भाचीचा वाढदिवस, मामा भाचीचा वाढदिवस एकत्रच यावा, परंतु ते देवाच्याच हातात असं सगळं.
तांदूळच्या कडल्या चांगलं असतं.
फक्त एक दिवस मध्ये 18 तारखेचा आणि लगेच भाचीचा वाढदिवस. तर आता हा व्हिडिओ आहे आम्ही घरी आल्यानंतरचा, म्हणजेच दिवाळीच्या दिवशीचा. आम्ही दिवाळीच्या आदल्या दिवशी रात्री 9 वाजता घरी आलो. 9 वाजता घरी आल्यानंतर काहीच करायला जमलं नाही, कारण उशीर झालेला होता, स्वयंपाक करायचा होता, जेवण करायचे होते आणि बाळ पण नवीनच घरी आलेलं होतं, त्याची पण थोडीशी दगदग झालेली होती. त्याच्यामुळे आम्ही रात्रीचं काहीच मी काही केलं नाही. म्हणलं आता जे काही राहिलंय ते आपण उद्या सकाळपासून करूया.
हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे दीपावली आणि दीपावलीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर कालच आलो आपण दवाखान्यातून, दीदीला दवाखान्यात नेलं होतं, तुम्ही पाहिलं. आम्ही आजी आजोबा झालो, तिला घेऊन आलो. रात्री उशीर झाला होता आम्हाला, जवळजवळ 9-9:30 वाजले होते आणि आजच दिवाळी आहे, त्याच्यामुळे जास्त काही तयारी मला करता नाही आली, परंतु जेवढी आली तेवढी मी केली आहे. तर केली आहे थोडंसं, तसं पण घरात खूपच घाई गडबड होती, घरातलं सगळं आवरायचं होतं, सगळं काही आवरून घेतलं, फरशा वगैरे पुसून. 5 दिवस घरात नसल्यावर किती घाई गडबड असते किंवा धूळ बसलेली असते ना, ती सगळं काही साफ करून घेतलं. तर चला आता आज त्यातली त्यात आज दीदीचं पाचवी पूजन पण आहे, ते पण करायचं आहे आणि त्यानंतर लक्ष्मीपूजन पण करायचं आहे. दिवस पण मावळला आहे आता. चला तर आता घेऊया उरकून.
तर पाय ते सगळं उरकून झालं. त्यानंतर मग आमच्याकडे पाचवी पूजनाला कानुले करतात गुळ घालून, तर आईने ते पण केले होते. स्वयंपाक सगळं काही उरकलेला होता, पण म्हणलं आधी पाचवी पूजन करून घ्यावं आणि त्यानंतर मग लक्ष्मीपूजनाची तयारी करू. आता इथे मला वेळच भरपूर कमी होता, दिवाळीचा दिवस होता, तयारीला पण कोणी नव्हतं, आम्ही दोघीच होतो, त्यामुळे जास्त काही मला डेकोरेशन करता नाही आलं, पण जेवढं आलं तेवढं मी केलं. मस्त असं पाचवी पूजन केलं. कारण कसं आहे ना, दवाखान्यात 4-5 दिवस आम्ही राहिल्यामुळं घरात पण भरपूर धूळ कचरा झालेला होता. मी सगळं काही आवरून गेलेली होती, परंतु आल्यानंतर धूळ ही येतच असते, त्यामुळे आजच मला सगळं काही उरकून घ्यावं लागलं. आणि रात्री पण उशिरा असल्यामुळे आज जेवढं काही काम करायचं तेवढं मला आज करावं लागलं. त्यानंतर परत मग स्वयंपाक करायचा, पुरणपोळीचा नैवेद्य करायचा, इकडे पाचवी पूजनाचे कानुले करायचे, असं सगळं काही मला करायचं होतं. त्याच्यामुळं जास्तच काही गडबड झालेली होती.
आंघोळ घालू बाबूला, कपडे घालायचे, कपडे नवीन नवीन.
आता मी इथं नवीन कपडे घालत होते तिला, कारण पाचवीच्या पाया पण पाडायचं होतं, लक्ष्मीपूजन पण होतं.
आणि पिलूचा वसुबारसेचा जन्म असल्यामुळे लक्ष्मी आपण घरी आलेली होती, त्यामुळं मस्त असे कपडे घालून तिला आता पाचवीच्या पाया पाडायचंय. आमच्याकडे ना बाळाला पाचवीचा दिवा पाहून देत नाहीत, त्यामुळे पूर्णपणे बाळाला तोंडावर मी कापड टाकलेलं होतं. आज रात्रीचा रात्रभर दिवा जळत असतो आणि तो दिवा बाळाने पाहायचा नसतो. आणि आजच रात्रीचं कटवाई बाळाचं सगळं काही भविष्य लिहून जाते असं म्हणतात, असं जुने लोक म्हणायचे. त्यामुळे आता तिथं आपण पाटावर वही, पेन, पाटी असं सगळं काही पुजायचं असतं. आमच्याकडे पाटी नव्हती, त्याच्यामुळे आम्ही वही पेनच ठेवलं होतं. तर आता माझं ते पाचवं पूजन झालं, त्यानंतर आता मला लक्ष्मीपूजनाची तयारी करायची होती. तर तुम्ही पाहिलं मी लक्ष्मीपूजनाची तयारी केली, सगळं काही मांडणी करून घेतली, त्यानंतर सेवा केली आणि लक्ष्मीपूजन आपलं मस्त असं करून घेतलं. सगळेजण लक्ष्मीच्या पाया पडले. त्यानंतर मला करायची होती गाड्यांची पूजा. गाड्या पण आपली लक्ष्मीच असते, त्यामुळे त्यांची पण पूजा आज करायची होती. दसऱ्याला आणि दिवाळीला मी गाड्यांची पूजा करत असते.
कंदिलाचा उजेड कमी पडतोय हो.
त्याच्यात LED 500 रुपयाचं कंदील आहे.
उजेड काहीच नाही ना मग ते.
त्यात LED आहे बारकाले. जवळून फोड. वरून नाही
हा वा, प्या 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 पाणी प्या.
पाणी पाणी ते गेलं.
<laughs> आई ग, लय पाणी होतं ग बाय.
पाणी कसं करा.
त्याच्यात वर सगळ्या वाजतच काय ते वर जात्या.
लगेच उठायचा. पेटलं नाही ती.
काढच म्हणून आता ते.
तर पहा, अगदी साध्या पद्धतीने आमचा दिवाळीचा सण साजरा झाला. आणि आता हा दिवस होता दुसरा, म्हणजे पाडव्याचा. बाळाची पणजी आजी बाळाला भेटायला आल्या होत्या. आता ही वेळ आहे संध्याकाळी 4ची आणि सकाळी काही मला रांगोळी वगैरे काढायला झालंच नव्हतं, त्यामुळे म्हणलं आज पाडवा आहे, रांगोळी वगैरे सगळं काही काढून घ्यावी. पाडवा म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो, त्यामुळे ह्या सणाला खूप मोठं महत्त्व असतं. तसा हा सण आपण दिवसभरात कधी पण साजरा करू शकतो, पण सकाळ सकाळ आता मला कसं बाळाची आई घरात असल्यामुळं सकाळी जास्त काही उरकता नाही आलं. म्हटलं आपला सण संध्याकाळी साजरा करू. त्याच्यामुळे मी हे सगळं काही धुवून घेतलं आणि रांगोळ्या काढून घेतल्या.
बाळ उठले.
उमरा लेपन वगैरे हे सगळं काही मी ह्याच टायमाला केलं होतं. सगळं उरकूस तर दिवस मावळला होता, प्रदोष काळ झालेला होता, देवबत्ती करायची होती आणि आज पण मला पणत्या लावायच्या होत्या. तेवढ्या दिवाळीच्या दिवशी जेवढ्या पणत्या लावल्या तेवढ्या पणत्या मी आज पण लावणार होते. त्यामुळे तर मला साहेब मदत करत होते. त्यांनी तेल सगळं पणत्यात ओतून दिलं होतं आणि मी पणत्या दिवे लावले होते सगळे आणि ठेवले. मग
नाद झाली.
कसं नाही.
माझा डोका भारी दादा तर भारी काय नाही तिथं तिकडं.
का बरं?
काही नाही, याच्यात घेत नाही तिथं.
पुन्हा फोन करावा किती आता येडा बसला थांब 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 थांब. ते चालत नाही.
काय का अहो ते मुद्दाम म्हणलं पाहिजे याच्यासाठी.
पाणी. मला नाही चालत. तो गावात 200 येतो.
हा. हे डोसा ना राहू दे, वाया जाईल माझा.
कोणीकडे लावलाय गंध? लगेच मला जाणवलं उजवीकडे लावला.
सुपारी असेल त्याच्यात.
अजून एकदा फिरव.
आता दिवाबत्ती वगैरे सगळं झालं, संध्याकाळची देवपूजा पण झाली. त्यानंतर आज मग मला यांना ववाळायचं होतं साहेबांना, त्याच्यामुळे ह्यांना आणि बबलूला मी ववाळून घेतलं. तर पहा अशा पद्धतीने मी थोडे थोडे शॉर्ट घेतले होते, जास्त काही व्हिडिओ मी घेऊ शकले नाही, कामामुळे व्हिडिओ घ्यायला जास्त काही जमलंच नाही. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशीच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.